गुड मॉर्निंग, सुप्रभात शेतकरी मित्रांनो. आज आलो आहे आपण सांगोला बाजारामध्ये. सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या गायीच्या किमती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. त्यात वेलेल्या गाय असेल, पार्ट्या गायी, अशा सर्व गायींच्या किमती आपण या वेळ्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला जेणेकरून घर बसल्या गायींच्या किमती व आठवडे बाजार पाहायला मिळतील. त्यात सांगोला बाजार असेल, मोडनिंब बाजार, बारामती बाजार असे सर्व आठवडे बाजार तुम्हाला घर बसल्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघ बघताय हेही कमेंट करून सांगा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायी बघायला आवडतील हेही कमेंट करून सांगा. बघू शकताय सांगोला बाजार तुम्ही. म्हणला सात आता दुसऱ्या वेताची आहे का?
दुसऱ्यात आहे, सहा दात आहे.
पहिल्या वेताला काय चालले? चोवीस लिटर. अं, दाताला कसे?
सहा दात आहे, सहा दात.
सात दात. किती दिवस टायमिंग गेला अजून?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस गेल का? काय किंमत सांगताय?
एकवीस.
एक वीस. मोबाईल नंबर सांगा तुमचा मग.
पंच्याण्णव झिरो तीन.
पंच्याण्णव झिरो तीन.
एक्क्याण्णव तेरा ब्याऐंशी.
एकावन्न तेरा.
एक्क्याण्णव तेरा ब्याऐंशी.
एक्क्याण्णव तेरा ब्याऐंशी. फिरवा एकदा. बघू शकताय शेतकरी मित्रांनो, मोबाईल नंबर बी घेतलेला आपण. हो, नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
माळू.
माळूंचा आहे काय? किती वेताची ही?
दुसरं त्याचे
दुसऱ्या वेताची आहे. पहिल्या वेताला काय चालली?
बावीस प्लस आहे.
बावीस.
प्लस.
दाताला कशी आहे?
सात आता.
सहा दात आहे. किती दिवस टाइम आहे अजून हिला?
दहा बारा दिवस आहे.
दहा बारा दिवस का ना? काय किंमत सांगताय?
एकदा.
एक दहा. दे घ्यायचे म्हणलं तर?
ऐंशी पर्यंत काय बाजारच नाही, काय करा.
ऐंशी पर बाजारच नाही. दुधाला दर वाढलाय तरी बाजार नाही.
दोन हजार रुपये गुंठा वैरण आहे.
दोन हजार रुपये गुंठा वगैरे नाही. ही किती वेताचे?
दुसऱ्या हाताच आहे, सात हातच आहे.
दुसऱ्या वेताची सहा दात आहे का?
हा, बारा तेरा दिवस टायमिंग आहे.
किती दिवस टायमिंग आहे अजून हिला? होय. पहिल्या काय चालली?
पंचवीस.
पंचवीस लिटर का? हिची काय किंमत सांगताय?
एक लाख रुपये.
एक लाख रुपये. दे घ्यायची म्हणलं तर व्यवस्थित होईल.
होईल.
ही किती वेताची?
पाहिलं आहे चौशे.
ही पहिलं पहिलं रो चौशे आहे का? किती चालू पहिल्या रोला ही?
अठरा वीस पिळ, अठरा एकोणीस पिळेल दोन टायमाची.
होय. दाताला कशी?
चौशे.
चौशे का? हिची काय किंमत सांगताय?
ही फायनल पासष्टला द्यायची.
फायनल पासष्टला द्यायची पहिला रो.
हा, कमी होणार नाही.
कमी बी नाही, जादा बी.
सांगा ऐंशी पंच्याऐंशी येतं, पंच्याऐंशी असू दे फायनल.
फायनल पासष्ट सांगायला ऐंशी, द्यायची पासष्टला फायनल. ही किती वेताची?
तिसऱ्या आहे.
तिसऱ्या वेताची आहे काय? दुसऱ्या वेताला काय चालली?
वीस प्लस आहे.
वीस प्लस. दाताला कशी?
जुळी आहे.
जुळली आहे का? हिची काय किंमत सांगताय?
ही फायनल पंचावन्न हजार द्यायची.
फायनल पंचावन्न हजार रुपये द्यायचे का?
सांगाय सत्तर सांगायचं पंच
सांगायला सत्तर,
फायनल पंचावन्न.
फायनल पंचावन्नला द्यायचे का? ही किती वेताची?
तिसऱ्या आहे.
तिसऱ्या वेताची. दुसऱ्या वेताला काय चालली?
अठरा वीस का? दाताला कशी?
सात हजार.
सहा दात आहे. ह्याची काय किंमत सांगताय?
सत्तर पर्यंत द्यायची फायनल.
सत्तर पर्यंत फायनल द्यायची. ठीक आहे. अजून एकदा मोबाईल नंबर एकदा सांगा तुमचा.
सत्त्याण्णव सदुसष्ट दोनशे चारशे पन्नास.
सत्त्याण्णव सदुसष्ट दोनशे चारशे पन्नास.
दोनशे चारशे पन्नास.
ठीक आहे. फायनल किंमत सांगितली तुम्ही व्यवस्थित सगळ्या. हे बाजार सोडून कुठं कुठे मिळते तुमच्याकडे काय?
बाजार काय घरी आलं तर चालते माळवणला, माळशिरस तालुका, जिल्हा सोलापूर.
माळुमला. हो ठीक. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे? बारामतीच आहे का? किती वेताची? पहिल्या रो आहे का? किती दिवस टायमिंग आहे अजून? दहा बारा दिवस आहे का? काय किंमत सांगतोय? हा एक पाच. मोबाईल नंबर पाठाय सांगे. चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी एकोणनव्वद छप्पन वीस. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. बारामती.
बारामतीच आहे काय? वड पुढे जरा. किती वेताची?
पहिला रोय.
पहिलं रे काय? किती दिवस टायमिंग आहे अजून?
अजून पंधरा दिवस पंधरा दिवस.
पंधरा दिवस गेले का? काय किंमत सांगतोय?
त्याची एक पाच.
एक पाच. दाताला कसे?
आताच आहे, आताच आहे.
आता आहे. मोबाईल नंबर पाठाय सांगे मग.
एकोणनव्वद छप्पन चारशे चाळीस दोनशे अडतीस.
एकोणनव्वद छप्पन चारशे चाळीस दोनशे अडतीस बारामती. ठीक आहे. हो नमस्कार. हो नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
हे बारामती असो.
बारामती असो.
हां,
किती वेताची?
तिसऱ्या येतं नाही,
तिसऱ्या वेताची आहे. दुसऱ्या वेताला काय चालली?
दुसऱ्या येताला अठ्ठावीस लिटर.
अठ्ठावीस लिटर का? दाताला कसे?
हे दाताला कडदात करते.
कडदात करते का? किती दिवस टाइम आहे अजून?
एक दहा दिवस.
दहा दिवस गेले का? किती चालले आता?
हे आता तीस प्लस चालेल की.
तीस प्लस चालेल का?
हां, तुझी किंमत पंच्याण्णव हजार.
काय किंमत सांगताय? पंच्याण्णव हजार रुपये.
हो, अठ्ठ्याण्णव साठ सत्तर एक्कावन्न बावन्न.
मोबाईल नंबर? अठ्ठ्याण्णव साठ सत्तर एक्कावन्न बावन्न.
हां, हे दाजीचे आहे.
ही तुमच्याकडेच आहे? दाजीची आहे का? ही किती वेताची? ही किती वेताची?
हे पहिला आहे.
पहिल्या आहे का?
हां, त्याला पंधरा दिवस टायमिंग आहे.
किती दिवस टाईम आहे तिला? पंधरा दिवस गेले का?
हो, दोन दात आहे.
दाताला कशी? दोन दात आहे. काय किंमत सांगताय?
त्याची किंमत पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
हां,
पंच्याऐंशी हजार. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल.
या हवऱ्याला बसल्यावर काय कमी जास्त होईल.
बरं. दुधाला दर वाढलाय काय? बाजार हल्लाय का?
नाही, बाजार सध्या लय परिस्थिती डाऊन आहे बाजारची.
दुधाला दर हल्लाय पण ब
दुधाला दर वाढून नाही काय शेतकरी पैसे खायला नाही सध्याला गुरांना काय.
हो, म्हणून बाजार सुद्धा शांत आहे म्हणायचा आजचा.
हां हां, शांत आहे, शांत.
ठीक आहे. गुरुवारचा बाजार कसा होता तिकडे? शांतच होता.
गुरुवारचा बी शांतच होता.
हो. बारामती बाजारांना सांगोला बाजार करता का तुम्ही?
हो, दोन्ही बाजार करतो.
दोन्ही बाजार करता का? ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा अजून एकदा तुमचा.
अठ्ठ्याण्णव साठ सत्तर एक्कावन्न बावन्न.
अठ्ठ्याण्णव साठ सत्तर एक्कावन्न बावन्न.
हां,
हो नमस्कार. कुठल्या गावचा आहे? बारामती का? किती वेताची? दुसरे आहे का? पहिल्या वेताला काय चालली? पंचवीस प्लस. दाताला कसे? साय दाते का? काय किंमत सांगताय? सव्वा लाख रुपये. दे घ्यायची कमी जास्त होईल का? ही किती वेताची? पहिल्या आहे का? ही तिला किती टाईम आहे? आठ दहा दिवस गेले का? काय चालवली पहिल्या रोला? नऊ नऊ लिटर का? दाताला कशी? दोन दात आहे का? काय किंमत सांगता याची? एक पाच. मोबाईल नंबर सांगा तुमचा. सत्तर अठ्ठावीस एकोणनव्वद त्रेचाळीस ब्याण्णव. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे? आसू बारामती. किती वेताची? पहिल्या रोय का? किती दिवस टायमिंग आहे अजून? दहा बारा दिवस आहे का? दाताला कशी? चार दात आहे का? किती दिवस टायमिंग घेईल मला? दहा बारा दिवस. काय किंमत सांगतोय? एकतीस. ही किती वेताची? पहिला रोय का? हिला किती दिवस टायमिंग अजून? वीस एक दिवस गेले का? ही कशी आहे दाताला? दोन दात आहे का? हिची काय किंमत सांगितली? एक वीस. एक लाख वीस हजार का? दे घ्यायची काय होईल का व्यवहार? हो. ही किती वेताची म्हणला? ही दुसऱ्यांदा आहे काय? पहिल्या वेताला काय चालली? पंचवीस का? दाताला कशी? जुळली का? हिची काय सांगितली किंमत? पंच्याण्णव हजार रुपये का? किती वेताची म्हणला? दुसऱ्या वेताची का? ही हा दुसऱ्या वेता विली काय? काय झालंय खाली? वासरू आहे का? कधी विली? काल का? दाताला कशी? हो. काय किंमत सांगतो हिची? एक दहा. दे घ्यायची. मोबाईल नंबर सांग तुमचा. शहाऐंशी एकोणसत्तर एकोणनव्वद एकोणसत्तर एकोणनव्वद. ठीक आहे. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. कवठे मंगळ.
कवठे महांकाळ का? किती वेताची?
पहिला रो.
पहिल्या रोय काय? किती दिवस टायमिंग आहे अजून?
दहा अकरा दिवस.
दहा अकरा दिवस गेले का? दाताला कशी?
चार जाते.
चार दात आहे काय? काय किंमत सांगताय?
एक पाच.
एक लाख पाच हजार. दे घ्यायची?
द्याय मागणी चालू आहे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशीला मागणी आहे. ठीक आहे. मोबाईल नंबर पाठा आहे, सांगाय मग.
आहे. एक्क्याऐंशी एकोणपन्नास त्र्याऐंशी शहाण्णव एकसष्ट शहाण्णव एकसष्ट.
एक्क्याऐंशी एकोणपन्नास त्र्याऐंशी शहाण्णव एकसष्ट. हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे? इंदापूर बावडा का? ही किती वेताची? तिसऱ्या वेताची आहे का? दुसऱ्या वेताला काय चालली? अकरा अकरा का? किती दिवस टाईम आहे अजून हिला? दहा दिवस गेले काय? दाताला कशी? कडदात करते का? काय किंमत सांगताय?
सांगायची पंच्याऐंशी. दे घ्यायची
व्यवहारला आल्यावर काय इकडे तिकडे
हे बरोबर बसल्यावर का? ही किती वेताची?
दुसरं येतात.
दुसऱ्या वेताची काय? पहिल्या वेताला काय चालली?
दहा दहा पिळे.
दहा दहा लिटर. दाताला कशी?
सहा दात आहे.
साय दात आहे का? हिला किती दिवस टायमिंग आहे?
दहा दिवस काय झाले.
दहा दिवस गेल का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, दहा दिवस घेईल. हिची काय किंमत सांगितली?
तुझे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. ठीक आहे. ही किती वेत आहे समोरची?
दुसरे बी ती बी तिसरे येत.
हां, ती बी तिसऱ्याच वेताची आहे का? हिला किती दिवस टायमिंग आहे अजून?
पाच सहा दिवस काढू.
पाच सहा दिवस काय? दुसऱ्या वेताला काय चालली?
नऊ दहा नऊ दहा पिळे.
नऊ दहा नऊ दहा का? दुधाला दर वाढलाय पण बाजारात काय गर्दी दिसत नाही अशी.
सकाळ सकाळ
हो. ही किती वेताची?
ती बी तिसरे येतात.
तिसऱ्या वेताची आहे. हिची काय किंमत सांगताय?
ती पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर का? समोरची विली आहे का?
हा विली.
कधी विली ती?
सकाळी विली.
सकाळी का? खाली काय आहे?
खाली कालवड आहे.
कालवड आहे का? किती वेताची ती?
दुसऱ्यांदा विली.
दुसऱ्यांदा विली आहे काय? दाताला कशी ती?
सहा दात आहे.
सहा दात. कि काय किंमत सांगितली?
ती सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये का? मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
त्र्याहत्तर झिरो नऊ बत्तीस ब्याण्णव बत्तीस ब्याण्णव बावीस.
सत्याहत्तर झिरो नऊ बत्तीस ब्याण्णव बावीस. हो नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
निमगाव केतकी.
लिमगाव केतकी का?
हम्म.
किती वेताची?
तिसरे वेताचे आहे.
तिसऱ्या वेताची आहे का?
हा, बारा दिवस.
किती दिवस टायमिंग अजून? बारा दिवस गेले का?
हम्म.
दुसऱ्या वेताला काय चालली?
बावीस.
बावीस लिटर.
हा, तिची एक पाच.
काय किंमत सांगताय? एक पाच. ठीक आहे. ही जर्सी आहे का?
हा, दोन दात आहे.
दोन दात आहे का जर्सी? किती दिवस टायमिंग आहे हिला?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस गेले का?
हम्म.
किती वेताची मला ही?
पहिला रोय.
पहिला रोज आहे का?
हम्म.
काय किंमत सांगता ही?
पासष्ट.
पासष्ट हजार रुपये. मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणसाठ ब्याण्णव बारा ब्याण्णव बारा.
अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणसाठ ब्याण्णव बारा. ही किती वेताची आहे समोरची?
ही तिसऱ्या वेताची.
तिसऱ्या वेताची आहे का? दुसऱ्या वेताला काय चालली?
ही एकोणीस लिटर.
एकोणीस लिटर चालली आहे का?
हम्म.
अं, का दाताला कशी?
जुळली.
जुळली आहे का? काय किंमत सांगता हिची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये.
हम्म.
दे घ्यायची म्हणलं तर व्यवस्थित होईल.
होईल.
ठीक आहे. मोबाईल नंबर दिला शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकताय जर्शी. हो नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
बारामती.
बारामती काय? किती वेताचे?
पहिला रॉय.
पहिलं रोय काय?
हां, तुला पंधरा दिवस टायमिंग आहे.
किती दिवस टायमिंग आहे अजून? पंधरा दिवस टायमिंग आहे का? काय किंमत सांगताय?
शेती सांगाय दीड लाख रुपये.
सांगाय दीड लाख रुपये. दे घ्यायची? होय, ठीक आहे ठीक आहे. मोबाईल नंबर सांगाय तुमचा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव बारा सहासष्ट तेहतीस तेहतीस.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव बारा सहासष्ट तेहतीस.